नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathigkbk या यूट्यूबच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतातील इम्पॉर्टंट असे महत्त्वाचे अभयारण्य आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जसा स्क्रीनवरती प्रश्न दिसत आहे, प्रश्न क्रमांक या ठिकाणी 15 नंबरचा दिसत आहे, त्याच्यानंतर त्याचे ऑप्शन दिसत आहे, त्यानंतर त्याचं ॲन्सर दिसत आहे आणि त्यानंतर त्याचं स्पष्टीकरणसुद्धा दिसत आहे. तर अशाच प्रकारचे आपण या व्हिडिओमध्ये 30 प्रश्न डिस्कस करणार आहोत. टोटल 30 प्रश्न असतील आपले आणि त्याचं विथ ॲनालिसिस पण तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. तर चला विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया, तुमचा वेळ नाही घेता. लक्षात ठेवा, बघा परीक्षेला यावर 1 ते 2 प्रश्न विचारले जातात नक्की, म्हणजे तुमचे आजच्या व्हिडिओमध्ये 2 ते 3 मार्क कन्फर्म होणार आहे. म्हणजे प्रश्न जरी 30 असतील तर तुम्हाला याचं ॲनालिसिस करून जवळपास लगभग 30 म्हणजे जवळपास मी तुम्हाला 100 प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये करून देणार आहे. त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, स्किप करू नका. आणि जो कोण विद्यार्थी मित्र आपल्या चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि व्हिडिओला लाईक करायचं. चला सुरू करू व्हिडिओला. बघा ह्या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे तुमच्यासमोर. ह्या ठिकाणी बघा तुम्हाला सांगायचं आहे की काझीरंगा जे राष्ट्रीय उद्यान आहे ते कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे. काझीरंगा राष्ट्रीय उद्यान कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे? तर ते आहे एक शिंगी गेंडासाठी. कोणत्या? एक शिंगी गेंडासाठी या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे काझीरंगा राष्ट्रीय उद्यान. तर काझीरंगा राष्ट्रीय उद्यान कुठे आहे? तर काझीरंगा राष्ट्रीय उद्यान आसाम राज्यात स्थित आहे आणि एक शिंगी गेंड्याची जी लोकसंख्या आहे ती सर्वात जास्त जगात याच राष्ट्रीय उद्यानात आढळते आणि ह्या राष्ट्रीय उद्यानाला युनेस्को जागतिक वारसा स्थळात म्हणजे सामील केलेलं आहे. हे पण लक्षात ठेवायचं, इम्पॉर्टंट प्रश्न आहे, IMP प्रश्न आहे, लक्षात ठेवायचे. त्यानंतर प्रश्न क्रमांक बघा, प्रश्न क्रमांक आपण समोर जाऊ, प्रश्न क्रमांक दुसरा. या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे भारताचे पहिले व्याघ्र प्रकल्प म्हणजे ह्या ठिकाणी कोणता आहे? तर भारतातील सर्वात पहिला व्याघ्र प्रकल्प जो आहे तो आहे कार्बेट. कार्बेट राष्ट्रीय उद्यान हा भारतातील सर्वात पहिला राष्ट्रीय म्हणजे व्याघ्र प्रकल्प आहे. त्याची सुरुवात कधी झालेली आहे? तर त्याची सुरुवात झालेली आहे 1973मध्ये सुरुवात झालेली आहे आणि भारतातील पहिला व्याघ्र प्रकल्प आहे. ध्यानात ठेवायचं आहे, भारतातील पहिला अभयारण्य विचारलं तर राष्ट्रीय, तर ते सांगायचे जिम कार्बेट. तर ते कोणत्या राज्यामध्ये आढळतं? तर ते आहे उत्तराखंड राज्यामध्ये. त्याला नंदादेव राष्ट्रीय उद्यान म्हणून सुद्धा संबोधले जातं. त्यानंतर त्याला प्रश्न क्रमांक समोरचा घेऊ आपण. प्रश्न क्रमांक बघा ह्या ठिकाणी 3 नंबरचा. या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे की जे गीर राष्ट्रीय अभयारण्य आहे, गीर, या ठिकाणी लक्षात ठेवायचं, गीर करा, गीर झालेलं आहे त्या ठिकाणी गीर राष्ट्रीय उद्यान आहे ते गीर. तर हे राष्ट्रीय उद्यान कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे? तर ते आशियाई सिंह आहे ह्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे गीर राष्ट्रीय उद्यान. तर ते कोणत्या राज्यात आहे गीर राष्ट्रीय अभयारण्य? तर ते आहे गुजरात राज्यामध्ये. एकमेव नैसर्गिक अधिवास आहे जेथे आशियाई शेर आढळतात, आशियाई सिंह आढळतात. लक्षात ठेवायचं, इम्पॉर्टंट प्रश्न आहे परीक्षेच्या दृष्टीने. त्यानंतर प्रश्न क्रमांक बघा समोरचा नेक्स्ट 4 नंबरचा प्रश्न आहे तुमच्यासमोर. या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे की काय प्रश्न बघा, भारताचे सर्वात मोठे अभयारण्य कोणते आहे सांगायचं आहे. तर बघा, भारतातील सर्वात मोठे अभयारण्य आहे भरतपूर अभयारण्य. तर हे भरतपूर अभयारण्य कोणत्या राज्यामध्ये आढळतं? तर भरतपूर अभयारण्य आहे राजस्थान राज्यामध्ये आढळतं आहे. तर याचं नाव असलेलं केवलादेव अभयारण्य राष्ट्रीय उद्यान याचं नाव आहे, त्याला भरतपूर अभयारण्य म्हणून ओळखतात. त्याचबरोबर केवलादेव राष्ट्रीय उद्यान म्हणून आढळतात. तर ते कशासाठी प्रसिद्ध आहे? तर ते पक्ष्यांसाठी प्रसिद्ध आहे, बर्डसाठी, पक्ष्यांसाठी प्रसिद्ध आहे. तर लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर युनेस्को याला जागतिक वारसा स्थळाचा दर्जा पण देण्यात आलेला आहे. युनेस्कोच्या वर्ल्ड हेरिटेज याच्यामध्ये स्थळामध्ये याला सामील केलेलं आहे. लक्षात ठेवायचं आहे, फक्त राजस्थान राज्यात आहे आणि पक्षासाठी इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक समोरचा घेऊ आपण. प्रश्न क्रमांक आहे आपला 5वा नंबरचा. या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे की जे सुंदरबन राष्ट्रीय उद्यान आहे ते कोणत्या प्रजातीसाठी प्रसिद्ध आहे? तर ते मगरी वाघ. लक्षात ठेवा, पर्याय क्रमांक सी नंबरचं बरोबर उत्तर आहे. जे मगरी वाघ आहे याच्यासाठी प्रसिद्ध आहे. तर सुंदरबन पश्चिम बंगालमध्ये स्थित आहे. त्यानंतर आणि रॉयल बंगाल टायगर म्हणजे मगरी वाघ यासाठी प्रसिद्ध आहे. बघा, रॉयल बंगाल टायगर कुठे आढळतात? तर सुंदरबन या राष्ट्रीय उद्यानात आढळतात. तर ते कुठे आहे? पश्चिम बंगालमध्ये आहे, एवढं लक्षात ठेवा, पश्चिम बंगालमध्ये आहे ते. त्यानंतर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी या जंगलामध्ये मॅग्रोव्ह प्रकारचे वन आढळतात आणि आच्छादित आहे, लक्षात ठेवायचे. त्यानंतर प्रश्न क्रमांक समोरचा घेऊ आपण. प्रश्न क्रमांक आपला आहे 6 नंबरचा. या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे की कान्हा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? कान्हा, पन्ना, घाना, लक्षात ठेवायचं आहे. कान्हा, त्यानंतर पन्ना राष्ट्रीय उद्यान, त्यानंतर घाना राष्ट्रीय उद्यान. तर हे कोणत्या राज्यात आढळतात? सगळे मध्य प्रदेश राज्यात आढळतात. कान्हा, पन्ना, घाना हे सगळे प्रकारचे राष्ट्रीय उद्यान आहे जे मध्य प्रदेश राज्यात आढळतात. बघा, हे राष्ट्रीय उद्यान जे आहे कान्हा राष्ट्रीय उद्यान हे मध्य प्रदेश राज्यात स्थित आहे आणि ते कोणत्या प्रजातीसाठी प्रसिद्ध आहे? तर बारासिंगा या प्रजातीसाठी ते प्रसिद्ध आहे. कोणत्या प्रजातीसाठी? बारासिंगा. या ठिकाणी प्रश्न क्रमांक 6 नंबरचा झालेला आहे आपला सॉल्व करून. त्यानंतर प्रश्न क्रमांक घेऊ आपण 7 नंबरचा. या ठिकाणी मधुमलाई जे अभयारण्य आहे ते कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे? तर मधुमलाई जे अभयारण्य आहे ते आहे वाघ या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे. आणि हे कुठे आढळतं? तामिळनाडू, कर्नाटक आणि केरला राज्याच्या सीमेवर स्थित आहे. कोणकोणत्या राज्याच्या? तामिळनाडू, कर्नाटक आणि केरळ या राज्याच्या सीमेवर हे आढळतात. हे वाघाचे एकमेव महत्त्वाचे निवासस्थान आहे, लक्षात ठेवायचे. मधुमलाई अभयारण्य विचारलं तर ऑप्शनमध्ये जर तामिळनाडू असलं तामिळनाडू करायचं आहे, कर्नाटक असलं तर कर्नाटक आणि केरळ असलं तर केरळ. शक्यतो जास्त करून मधुमलाई हे ऑप्शन म्हणजे जे अभयारण्य आहे त्यासाठी ऑप्शन तामिळनाडू हेच राहील. IMP लक्षात ठेवायचं, कारण की त्याचा बहुतांश जो भाग आहे तो तामिळनाडू राज्यात पडतो. मधुमलाई अभयारण्य कोणत्या राज्यात आहे मग? तामिळनाडू राज्यात, लक्षात ठेवायचं. कशासाठी प्रसिद्ध आहे? वाघासाठी प्रसिद्ध आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक समोरचा घेऊ आपण. प्रश्न क्रमांक आहे तुमच्यासमोर 8 नंबरचा. या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे कन्नूर, जे कन्नूर आणि उटी जवळ असलेले अभयारण्य कोणते आहे? कन्नूर आणि उटीजवळ अभयारण्य आहे निलगिरी अभयारण्य आहे. ऑप्शन नंबर बी आपलं बरोबर उत्तर आहे. निलगिरी अभयारण्य तामिळनाडू आणि केरळ राज्यामध्ये स्थित आहे. याचे प्रमुख आकर्षण असलेले वन्यजीवामध्ये हत्ती, वाघ आणि बिबट्या यांचा समावेश होतो. लक्षात ठेवायचे, कन्नूर आणि उटी अभयारण्य, उटीजवळ असलेले अभयारण्य कोणते आहे? तर ते आहे निलगिरी अभयारण्य. कोणत्या राज्यात आहे? तामिळनाडू आणि केरळ राज्यामध्ये स्थित आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक नेक्स्ट आहे आपला 9 नंबरचा प्रश्न आहे. बघा, ह्या ठिकाणी आहे कुर्ग वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? कुर्ग वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? तर ते आहे कर्नाटक राज्यात. कुर्ग कोणत्या राज्यात आहे? कुर्ग अभयारण्य कर्नाटक राज्यात स्थित आहे, लक्षात ठेवायचं आहे. आणि ह्या अभयारण्यामध्ये विशेषतः जंगली बिबट्या, हत्ती आणि विविध पक्षी पण ह्या अभयारण्यामध्ये आढळतात. तर लक्षात ठेवायचं आहे कुर्ग अभयारण्य कर्नाटकमध्ये. त्यानंतर प्रश्न क्रमांक बघा समोरचा 10 नंबरचा प्रश्न आहे आपला. या ठिकाणी भारतातील एकमेव मॅग्रोव्ह वन काय? भारतातील एकमेव मॅग्रोव्ह वन असलेले अभयारण्य कोणते आहे? ज्या अभयारण्यात मॅग्रोव्ह जंगल आढळतं तर ते आहे सुंदरबन राष्ट्रीय उद्यान. कुठे? सुंदरबन राष्ट्रीय उद्यान, जे की पश्चिम बंगाल राज्यात आहे आणि विस्तृत बंगालच्या उपसागरापर्यंत पसरलेलं आहे. तिथे मगरी वाघ म्हणजे the Bengal of tiger इथं आढळतात. ते सांगा जे मॅग्रोव्ह जंगल कुठे आहे? सुंदरबन राष्ट्रीय उद्यानामध्ये आढळतात. त्यानंतर प्रश्न क्रमांक 11 नंबरचा या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे जे धनतरी अभयारण्य आहे ते कोणत्या राज्यात आढळतं? तर जे धनतरी अभयारण्य आहे ते महाराष्ट्र राज्यात आढळतं. त्याचबरोबर संजय गांधी राष्ट्रीय उद्यान पण महाराष्ट्रात आहे, चांदोली राष्ट्रीय उद्यान पण महाराष्ट्रात आहे. कुठे आहे? कोणत्या राज्यात आहे? महाराष्ट्रात. तर त्यामध्ये पक्षी आढळतात, पक्ष्यांचं निवासस्थान म्हणून ओळखले जातं धनंतरी अभयारण्य. त्यानंतर प्रश्न क्रमांक बघा 11 नंबरचा, सॉरी 11 झाला, 12 नंबरचा आहे. भारतातील जी सायलेंट व्हॅली आहे, सायलेंट व्हॅली राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? तर सायलेंट व्हॅली राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? तर ते आहे केरळ राज्यामध्ये. कोणत्या राज्यात आहे? केरळा. ध्यानात ठेवायचे सायलेंट व्हॅली आणि जैवविविधतेसाठी प्रसिद्ध आहे आणि जंगलातील शांततेसाठी सुद्धा प्रसिद्ध आहे. लक्षात ठेवायचं, जैवविविधतेसाठी प्रसिद्ध असलेलं राष्ट्रीय उद्यान कोणतं आहे? Silent valley. आणि ते कोणत्या राज्यात आढळतं? केरळ राज्यात आढळतं. पर्याय क्रमांक बी याचं बरोबर उत्तर आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 13 नंबरचा आहे. या ठिकाणी पंचमढी अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? पंचमढी अभयारण्य सांगायचं आहे तर पंचमढी अभयारण्य आहे मध्य प्रदेश राज्यामध्ये. कोणत्या राज्यामध्ये आहे? पंचमढी अभयारण्य मध्य प्रदेश राज्यामध्ये स्थित आहे. या जंगलात, या अभयारण्यात विशेषतः करून वाघ, हरण, विविध पक्ष्यांसाठी प्रसिद्ध असलेलं हे अभयारण्य आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 14 नंबरचा आहे. या ठिकाणी भारताचे सर्वात मोठे राष्ट्रीय उद्यान कोणते आहे? तर भारताचे सर्वात मोठे विचारलेले आहे, सर्वात मोठे राष्ट्रीय उद्यान आहे नॅशनल पार्क उपरी हिमालय. कोणतं आहे? नॅशनल पार्क उपरी हिमालय हे सर्वात मोठं राष्ट्रीय उद्यान आहे भारतातलं. लक्षात ठेवायचं आहे, प्रकृती आणि जंगलाचा अनमोल ठिकाणी आहे हे, त्यामुळे लक्षात ठेवायचं. फक्त एवढं लक्षात ठेवा की नॅशनल पार्क ऑफ उपरी हिमालय याचं हे नाव आहे, सर्वात मोठं अभयारण्य असलेलं. त्यानंतर प्रश्न क्रमांक 15 नंबरचा आहे.
भारतामध्ये वाघाचे सर्वाधिक संरक्षण करणारे अभयारण्य कोणते? IMP प्रश्न आहे, लक्षात ठेवायचे, परीक्षा दृष्टीने येण्याची दाट शक्यता आहे याची. तर बघा, रणथंबोर जे राष्ट्रीय उद्यान आहे भारतामध्ये सर्वाधिक संरक्षण करणारे अभयारण्य आहे. कोणाचे? वाघाचे संरक्षण करते सर्वात जास्त त्या ठिकाणी रणथंबोर अभयारण्य लक्षात ठेवायचे आहे. आणि रणथंबोर हे अभयारण्य कोणत्या ठिकाणी आहे? राजस्थान राज्यामध्ये आहे रणथंबोर. त्यानंतर भरतपूर राष्ट्रीय उद्यान पण सुद्धा इथं आहे. केवलादेव पण राष्ट्रीय उद्यान राजस्थानमध्ये आहे. वाघाचे संरक्षण करणारे सर्वात महत्त्वाचे अभयारण्य म्हणून या अभयारण्याची ओळख आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक बघा 16 नंबरचा. या ठिकाणी दुधवा, बघा दुधवा राष्ट्रीय उद्यान जे दुधवा अभयारण्य आहे ते कोणत्या राज्यात आहे? तर दुधवा राष्ट्रीय उद्यान आहे हे अभयारण्य आहे कोणत्या राज्यात? उत्तर प्रदेश राज्यात आहे. या ठिकाणी वाघ, हत्ती असे विविध पक्ष्यांसाठी हे प्रसिद्ध असलेलं अभयारण्य आहे दुधवा, उत्तर प्रदेश. त्यानंतर प्रश्न क्रमांक बघा समोरचा 17 नंबरचा. या ठिकाणी अजंठा एलोरा गुफा क्षेत्र कोणत्या राष्ट्रीय उद्यानाच्या जवळ आहे? अजंठा आणि जे एलोरा गुफा आहे ते कोणत्या राष्ट्रीय उद्यानाच्या जवळ आहे? तर ते आहे नागझिरा जे अभयारण्य आहे त्याच्याजवळ आहे अजंठा आणि एलोरा गुफा. तर बघा ह्या ठिकाणी राज्यात असलेल्या ऐतिहासिक सांस्कृतिक संस्थानापैकी एक आहे नागझिरी अभयारण्याच्या आसपास आहे. लक्षात ठेवायचं आहे नागझिरी अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? मग महाराष्ट्र, हे पण विचारू शकते तुम्हाला. आणि कोणत्या गुफेच्या ठिकाणी आहे? तर ते अजंठा एलोरा गुफाच्या ठिकाणी म्हणजे जवळपास आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 18 नंबरचा आहे. या ठिकाणी द्रविडियन शैलीत वास्तुकला असलेले अभयारण्य. बघा या ठिकाणी द्रविडीय शैलीत असलेले जे वास्तुकला असलेले अभयारण्य आहे तर ते त्या अभयारण्याचं नाव सांगायचं आहे आणि ते कोणत्या राज्यात आहे? तर ते आहे कांची कुमारी अभयारण्य. कांची कुमारी अभयारण्य आहे आणि त्याचं राज्य आहे तामिळनाडू या राज्यात आहे कांचीपुरम अभयारण्य. ते विशेषतः द्रविडीय वास्तुकला दृष्टिकोनात विविध मंदिराचे महत्त्व आहे त्या ठिकाणी. म्हणजे त्या ठिकाणी त्या अभयारण्यामध्ये द्रविडी शैलीत बरेच वास्तुकला आहे, म्हणजे मंदिर आहे त्या ठिकाणी बांधलेले. ते त्या ठिकाणी विचारू शकते ते अभयारण्य कोणतं आहे? तर ते काची कुमारी अभयारण्य आहे, तामिळनाडू राज्यात आहे. त्यानंतर नेक्स्ट नंबरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 19 नंबरचा. या ठिकाणी तुम्हाला सांगायचे आहे की राजाजी राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? तर राजाजी राष्ट्रीय उद्यान आहे उत्तराखंड राज्यात. कोणत्या राज्यात आहे स्थित राजाजी राष्ट्रीय उद्यान? उत्तराखंड राज्यात. बिबट्या, तेंदुआ, खास करून तेंदुआसाठी प्रसिद्ध आहे ते राजाजी राष्ट्रीय उद्यान. तुम्हाला लक्षात आलं असेल एक त्या ठिकाणी एक शूटिंग झालेली आहे बघा, राजा हिंदुस्थानी पिक्चरची शूटिंग झालेली आहे राजाजी राष्ट्रीय उद्यानामध्ये. त्या ठिकाणी त्या राष्ट्रीय उद्यानाचा बराचसा भाग दाखवण्यात आलेला आहे त्या शूटिंगमध्ये. त्यानंतर गवत माघवचे घर आहे, विचारू शकते गवत माघवचे घर कोणत्या राष्ट्रीय उद्यान म्हणून आहे? तर ते उत्तराखंड राज्यात आहे, जे की राजाजी नॅशनल पार्क. त्यानंतर प्रश्न क्रमांक बघा 20 नंबरचा आहे तुमच्यासमोर. भारताच्या कोणत्या अभयारण्याला वाघाचे घर म्हणतात? बघा वाघाचे घर म्हणून कोणत्या अभयारण्याला ओळखले जाते? जर ते रणथंबोर राष्ट्रीय उद्यान आहे त्याला वाघाचे घर म्हणून ओळखले जाते, जे की राजस्थान राज्यात स्थित आहे. तर राजस्थान राज्यात कोणकोणते? भरतपूर, केवलादेव हे राष्ट्रीय उद्यान, रणथंबोर हे सगळे प्रकारचे राष्ट्रीय उद्यान राजस्थान या ठिकाणी आहे.
ते वाघाचे घर म्हणून प्रसिद्ध आहे रणथंबोर राष्ट्रीय उद्यान, कारण की या ठिकाणी वाघाचे संरक्षण मोठ्या प्रमाणात केले जाते. बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आपले 20 प्रश्न करून झालेले आहे आणि त्याचबरोबर मी तुम्हाला स्पष्टीकरण बी देत आहे त्या 20 प्रश्नाचं. आतापर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज एकदा चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईकसुद्धा करा. आणि मी ज्या प्रश्नाचे मी काही प्रश्न विचारणार आहे यानंतर 10 प्रश्न आहे, तर त्या 10 प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहे. तर चला प्रश्न क्रमांक घेऊ आपण 21 नंबरचा. बघा या ठिकाणी सेंट्रल इंडिया, बघा सेंट्रल इंडियामध्ये असलेले प्रमुख अभयारण्य कोणते आहे? सेंट्रल इंडियामध्ये सांगितलेले आहे तर ते कान्हा अभयारण्य आहे. कान्हा राष्ट्रीय उद्यान हे सेंट्रल इंडियामध्ये स्थित आहे. बघा मला सांगा तुम्ही कान्हा हे राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यामध्ये आहे? तर कान्हा हे राष्ट्रीय उद्यान आहे मध्य प्रदेश राज्यामध्ये. मला आणि एक सांगा की मध्य प्रदेश राज्यामध्ये आणि कोणतं अभयारण्य आहे? तर पंचमढी हे पण अभयारण्य कुठे आहे? मध्य प्रदेश राज्यात आहे पंचमढी. बघा या ठिकाणी अभयारण्यापैकी एक आहे बहा, गवा आणि विविध पक्ष्यांसाठी, गव्या या प्राण्यांसाठी पण प्रसिद्ध आहे कान्हा अभयारण्य. त्यानंतर प्रश्न क्रमांक बघा 22 नंबरचा आहे पुष्कर. बघा या ठिकाणी पुष्कर राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? तर पुष्कर राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? तर ते आहे राजस्थान या राज्यात आहे. आणि पुष्कर झील आहे त्या ठिकाणी राजस्थान राज्यात पुष्कर नावाची झील पण आहे. विचारू शकते पुष्कर नावाचं सरोवर कोणत्या राज्यात आहे? तर ते पण सांगायचं आहे तुम्हाला की राजस्थान राज्यात आहे. पक्ष्यांसाठी प्रसिद्ध आहे, लक्षात ठेवायचं आहे पुष्कर अभयारण्य राजस्थान राज्यात आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 22 नंबरचा आहे भारतातील साप अभयारण्य कोणते? बघा या ठिकाणी सरळ सरळ सांगितलेले सापासाठी प्रसिद्ध असलेलं अभयारण्य कोणतं आहे? तर ते आहे सातपुडा अभयारण्य. कोणतं आहे? सातपुडा अभयारण्य आहे, जे की मध्य प्रदेश राज्यात आहे. मला सांगा मध्य प्रदेश राज्यामध्ये आतापर्यंत आपण कोणकोणते अभयारण्य पाहिलेले आहे? तर ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे फास्टमध्ये कोणकोणते अभयारण्य आतापर्यंत आपण मध्य प्रदेश राज्यात ते पाहिलेले आहे. दोन सांगतो मी तुम्हाला, सातपुडा, पंचमढी आणि त्याचबरोबर केवलादेव, घाना, पन्ना हे पण राष्ट्रीय उद्यानं मध्य प्रदेश राज्यात आढळतात. त्यानंतर बरोबर हे बघा सापाच्या मोठ्या प्रमाणात प्रजाती अस्तित्वात आहे त्या ठिकाणी. विचारू शकते सापासाठी प्रसिद्ध अभयारण्य, तर सांगायचं आहे सतपुडा अभयारण्य. त्यानंतर पंचमढी पण मध्य प्रदेश राज्यात आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 24 नंबरचा आहे कचकर हे अभयारण्य कोणत्या प्राण्यांसाठी प्रसिद्ध आहे? कचचर काय याचं? कचचर अभयारण्य. कचचर अभयारण्य कोणत्या प्राण्यांसाठी प्रसिद्ध आहे? तर काकडी मगरी या प्राण्यांसाठी प्रसिद्ध आहे कचचर अभयारण्य. तर ते कोठे स्थित आहे? तर ते स्थित आहे उत्तर प्रदेश राज्यात. विचारू शकते कचचर अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? तर ते उत्तर प्रदेश राज्यात आहे. तर ते काकडी प्रकारच्या ज्या मगरी आहे त्यासाठी हे प्रसिद्ध आहे.
त्यानंतर प्रश्न क्रमांक बघा समोरचा आहे 26 नंबरचा, भारतातील सर्वोत्तम पक्षी अभयारण्य कोणते आहे? बघा IMP प्रश्न आहे, सर्वोत्तम विचारले या ठिकाणी. काय सर्वोत्तम पक्षी अभयारण्य जे की भरतपूर अभयारण्य आहे, जे की पक्ष्यांसाठी प्रसिद्ध आहे, ते आहे राजस्थान राज्यात. कोणत्या राज्यात आहे? राजस्थान राज्यात स्थित आहे भरतपूर अभयारण्य राजस्थान राज्यामध्ये आहे. याला युनेस्कोमध्ये जागतिक वारसा स्थळाचा दर्जा देण्यात आला आहे. खास करून ह्या ठिकाणी पक्षी स्थलांतरित होतात आणि खास करून पक्ष्यांसाठीच ओळखले जातं भरतपूर राजस्थान. त्याचं नाव आहे केवलादेव राष्ट्रीय उद्यान म्हणून पण त्याला संबोधले जातं, केवलादेव राष्ट्रीय उद्यान, केवलादेव. त्यानंतर प्रश्न क्रमांक समोरचा जाऊ आपण, प्रश्न क्रमांक जाणं आहे आपल्याला 26 नंबरच्या प्रश्नावर. बघा या ठिकाणी 26 नंबरचा प्रश्न आहे तुमच्यासमोर. या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे वाघ संरक्षण प्रकल्प कोठे सुरू आहे, सुरू करण्यात आलेले आहे वाघांसाठी संरक्षण. तर बघा कार्बेट राष्ट्रीय उद्यान जे की उत्तराखंड राज्यात आहे, जिम कार्बेट राष्ट्रीय उद्यान म्हणून याचं ओळख आहे. त्या ठिकाणी जिम कार्बेट हे जे इंग्लंड अधिकारी होते त्याने राष्ट्रीय उद्यानाची सुरुवात केलेली आहे आणि त्या ठिकाणी वाघाचं संरक्षण करण्यासाठी प्रकल्प सुरू करण्यात आलेला आहे. लक्षात ठेवायचं आहे प्रोजेक्ट टायगर, PROJECT, project tiger कधी सुरू झालेला आहे? 1973 साली प्रोजेक्ट टायगरची सुरुवात झालेली आहे 1973 साली. जिम कार्बेट राष्ट्रीय उद्यानात आढळतो, म्हणजे वाघांचं संरक्षण करण्यासाठी त्या ठिकाणी प्रोजेक्ट टायगरची सुरुवात करण्यात आलेली आहे. विचारू शकता फक्त प्रोजेक्ट टायगर हा प्रकल्प कधी सुरू करण्यात आलेला आहे? 1973, हे ऑप्शन मारायचं आहे तुम्ही. त्यानंतर प्रश्न क्रमांक 27 नंबरचा बघा या ठिकाणी मध्य प्रदेशातील प्रमुख अभयारण्य कोणते आहे? तर मध्य प्रदेशातील प्रमुख अभयारण्य आहे कान्हा, बरोबर. तुम्हाला सांगितले मी कान्हा, पन्ना, कान्हा, पन्ना, पंचमढी, सतपुडा हे सगळे कोणत्या राज्यातील अभयारण्य आहे? मध्य प्रदेश राज्यातील अभयारण्य आहे. सुंदरबन कोणत्या राज्यात अभयारण्य आहे? सुंदरबन पश्चिम बंगालमध्ये आहे सुंदरबन. त्याचबरोबर रणथंबोर राजस्थानमध्ये आहे आपण बघितलं. त्याचबरोबर चिल्का जलाशय अभयारण्य कुठे आहे? ओडिशामध्ये आहे. लक्षात ठेवायचं आहे, IMP प्रश्न आहे आपण. चिल्का अभयारण्य कोणत्या ठिकाणी आहे? ओडिशा राज्यात आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 28 नंबरचा आहे, भारतातील कोणते अभयारण्य जंगली हत्तींसाठी प्रसिद्ध आहे? बघा जंगली हत्तींसाठी मधुमलाई अभयारण्य आहे, हे जंगली हत्तींसाठी प्रसिद्ध आहे आणि ते कोणत्या राज्यात आढळते? तामिळनाडू राज्यात आढळते. म्हणजेच तामिळनाडू आणि कर्नाटक राज्याच्या सीमेवर असलेले हे अभयारण्य आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हत्ती आढळते, त्यामुळे हे हत्तीसाठी प्रसिद्ध आहे मधुमलाई अभयारण्य तामिळनाडू राज्यात आहे. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न घेऊ आपण, प्रश्न क्रमांक आहे आपला 29 नंबरचा. बघा या ठिकाणी हिमालय पर्वत श्रेणीतील सर्वात मोठे राष्ट्रीय अभयारण्य कोणते आहे? राष्ट्रीय उद्यान कोणते आहे? बघा हिमालय पर्वत श्रेणीमधले विचारले आहे तर हेमिस राष्ट्रीय उद्यान आहे. कोणतं? हेमिस राष्ट्रीय उद्यान.
बघा, हे जे अभयारण्य हेमिस राष्ट्रीय उद्यान हे कोणत्या राज्यात आहे? तर हे आहे जम्मू काश्मीर राज्यात स्थित आहे हेमिस राष्ट्रीय उद्यान. हिमालयातील सर्वात मोठे राष्ट्रीय उद्यान आहे आणि बर्फाचे वाघ आणि हिमालयीन प्रजातीचे वाघ पण या ठिकाणी आढळतात. तर कोणत्या ठिकाणी आहे हेमिस राष्ट्रीय उद्यान? जम्मू काश्मीरमध्ये. जम्मू काश्मीरमध्ये आढळतं हेमिस राष्ट्रीय उद्यान. लक्षात ठेवायचं आहे, इम्पॉर्टंट प्रश्न आहे. त्यानंतर शेवटचा प्रश्न आहे आपला प्रश्न क्रमांक 30 नंबरचा. या ठिकाणी शेवटचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 30 नंबरचा आहे. बघा, ह्या ठिकाणी गीर राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आढळते? गीर हे राष्ट्रीय उद्यान गुजरात या राज्यात आढळते. कोणत्या राज्यात? गुजरात या राज्यात आढळते गीर राष्ट्रीय उद्यान. तर हे आशियाई सिंहांसाठी प्रसिद्ध आहे. हे अभयारण्य भारतातील एकमेव आशियाई सिंहाचा नैसर्गिक अधिवास आहे. तर गीर राष्ट्र लक्षात ठेवा, गीर राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? गुजरात राज्यात. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण ह्या ठिकाणी 30 प्रश्न बघितलेले आहे, विथ त्याचा ॲनालिसिस पण मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून दिलेलं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी कोणी विद्यार्थी मित्रांना आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडलाच असेल, म्हणजे व्हिडिओ मी तसा माझं ह्या व्हिडिओमध्ये माझं 100% दिलेलं आहे, पण आवडला असेल तर लाईकचं बटन प्रत्येकाने ठोकायचं आहे. आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे आभारी आहे, धन्यवाद. विद्यार्थी मित्रांनो, ही सिरीज जर पुढे चालू ठेवायची असेल तर तुम्ही कमेंटमध्ये यस टाईप करा, जेणेकरून मी ही सिरीज कंटिन्यू चालू ठेवणार आहे. आणि तुम्हाला नक्कीच या व्हिडिओमधून तुम्हाला जवळपास समजा 10 ते 15 प्रश्न तुम्हाला म्हणजे परीक्षेमध्ये दिसतात. म्हणजे मी 30 प्रश्न घेतलेले आहे आणि 30 गुणिले तुम्ही 4 करा, 3 चौक 12, जवळपास 120 प्रश्नांची मी तयारी आजच्या व्हिडिओमधून तुमची करून घेतलेली आहे. लगभग 100 प्रश्नांची तयारी झालेली आहे, तुम्ही लक्षात ठेवा. आणि यातून तुम्हाला 2 ते 3 प्रश्न तुमच्या परीक्षेमध्ये हमखास दिसतील, 2 ते 3. त्यामुळे तुम्हाला हे जे 30 प्रश्न आहेत तुमच्या एक्झामसाठी खूप इम्पॉर्टंट ठरणार आहे. तर चला भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद मित्रांनो.